अनुप दादा, तुम्ही
ढोल ताशा पथक, 2 मिनिटं. ढोल ताशा पथक, ढोल ताशा पथक, ढोल ताशा पथक, ढोल ताशा पथक, एक 2 मिनिटं, 2च मिनिटं फक्त. येस.
तुम्ही महाराष्ट्राचे युवा मोर्चाचे अध्यक्ष झाला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अनुप दादा, तुम्हाला आहे लोकसेवेची आवड, लोकसंग्राची घेतली आहे खांद्यावर कावड, म्हणून दादा अध्यक्ष म्हणून झाली आहे निवड. दादा माझ्या मनात सदा राहायचं, म्हणून तुम्हाला अध्यक्ष पाहायचं. बावनकुळे साहेब आणि तुमच्या नेतृत्वात 160 भाजपाचे आमदार निवडून आणायचं. विरोधकांच्या कायमचे घरी बसवायचं. दादांना सदा मिळते मान. दादा तरुणांच्या हृदयातील आहे जान. दादांच्या नेतृत्वात विरोधक करतील ठवकारून ठेवतात काम. दादा लोकांचे घेतात सदा भेट. दादांच्या कामातील पावती आहे मुंबई दिल्ली पर्यंत थेट. दादांचा प्रवास कार्यकर्ता होता म्हणून होता सुरू. दादा तुमच्या नेतृत्वात आम्ही सगळे काम करू सुरू आणि दादा तुमच्या साथीने होईल इनिंग सुरू. दादा भविष्यातील तुम्हाला आमदार करू. धन्यवाद. जय श्रीराम.